नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक येथील कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयाच्या एकोणीसशे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सालच्या दहावीच्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. तब्बल अडतीस वर्षानंतर सर्व माजी विद्यार्थी पुन्हा एकत्र आल्याने शाळेच्या परिसरात जुन्या आठवणींचा माहोल निर्माण झाला. या कार्यक्रमासाठी त्या काळातील शिक्षकांनीही आमंत्रित करण्यात आले होते. वयाच्या ऐंशी ते पंच्याऐंशीच्या दरम्यान असलेले शिक्षक Dhage sir, Kagwade sir, Daingade sir, B B Jadhav sir आणि B D Jadhav sir, Gajare sir यांनी उत्साहाने सहभाग घेतला. त्यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला ऐतिहासिक आणि भावनिक स्वरूप प्राप्त झाले. या गेट टुगेदरचे आयोजन सरपंच सुभाष कुंभार, सुधीर बुद्रुक, विक्रम शेळके, डॉक्टर धनाजी माने, मोहन शेटे, प्रदीप बुद्रुक यांनी केले. गेल्या काही महिन्यांपासून त्यांनी या कार्यक्रमाची तयारी केली होती. कार्यक्रमात दोन हजार तेवीस चोवीस या ऐतवडे बुद्रुक केंद्र शैक्षणिक वर्षातील दहावी व बारावी गुणवंत विद्यार्थ्यांचा माजी विद्यार्थ्यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. उपस्थित सर्व माजी विद्यार्थ्यांना फेटा आणि शिल्ड देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक विक्रम शेळके, एस एन पाटील सर यांनी केले. सूत्रसंचालन डॉक्टर धनाजी माने यांनी केले, तर आभार प्रदर्शन सुधीर बुद्रुक यांनी मानले. या कार्यक्रमास छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पनवेल, सातारा, विजापूर अशा विविध भागातून विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. कार्यक्रमानंतर सर्व उपस्थितांसाठी अल्पोपहार आणि जेवणाची सोय करण्यात आली होती. जुन्या आठवणींना उजाळा देत बालपण पुन्हा अनुभवत हा स्नेह मेळावा अतिशय आनंददायी आणि संस्मरणीय वातावरणात पार पडला.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.